नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपलं MAHARASHTRA WANI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घटना. पूर्णा तालुक्यातील मौजे कानडखेड शिवारातून बेकायदेशीरपणे गौण खनिजाचे उत्खनन करत मुरमाची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या 3 हायवे वाहनावर उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं कारवाई केली. गोदावरी नदीच्या पात्रालगत गौण खनिजाचे उत्खनन करत मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीररित्या मुरमाची वाहतूक होत आहे, अशी माहिती कळाल्याबरोबर उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार MN Bothikar, मंडल अधिकारी KP Shinde, तलाठी रामा रासवे, गणेश मोरे, सुनीता चेटले, नंदकिशोर शेलाटे यांच्या पथकानं सदरील कारवाई केली. ही तीनही हायवा वाहनं नांदेड येथील जगन लक्ष्मण झंपलवाड यांच्या मालकीचे असल्याचे समजते. या हायवा चालकांकडे कुठल्याही प्रकारचे परवाना अथवा कागदपत्र नसल्यामुळं त्यांच्यावर सदरील कारवाई करण्यात आली आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत शासन सेवेत असताना आस्थापना शाखेच्या संबंधित कर्मचाऱ्यांनी सहकाऱ्यांची अचूक माहिती वेळेत अद्ययावत करणे गरजेचे आहे. त्यामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांना निवृत्त होताना सर्व लाभ वेळेत देणं सोयीचे होईल. यासाठी आहरण आणि संवितरण अधिकाऱ्यांनी या नोंदी वेळोवेळी अद्ययावत होत असल्याची खात्री करण्याचं आवाहन SNDLचे सहाय्यक व्यवस्थापक सूर्यकांत तरे यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात गुरुवारी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली संदर्भात आहरण आणि संवितरण अधिकारी यांची जागरूकता कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी तरे बोलत होते. कार्यक्रमास अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, जिल्हा कोषागार अधिकारी निळकंठ पाचंगे, अप्पर कोषागार अधिकारी महेश कुलकर्णी यांच्यासह विविध कार्यालयाचे आहरण आणि संवितरण अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरिता परभणी महानगरपालिकेनं शहरामध्ये 29 ठिकाणी सहाय्यता केंद्राची स्थापना करून त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. या कर्मचाऱ्यांना 11 जुलै रोजी शहरातील बी रघुनाथ सभागृहात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगानं प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी आयुक्त तृप्ती सांडभोर, अतिरिक्त आयुक्त मिनीनाथ दंडवते, बालविकास प्रकल्प अधिकारी मिलिंद वाघमारे, मुख्य सेविका विद्या दाणेकर, शहर अभियान व्यवस्थापक इख्तियार पठाण यांनी मार्गदर्शन केलं.
या योजनेकरता लाभधारकांनी 12 जुलै ते 31 ऑगस्ट या कालावधीत महापालिकेनं निश्चित केलेल्या जवळच्या मदत केंद्रावर जाऊन निशुल्क अर्ज दाखल करावा आणि योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन महापालिका प्रशासनानं केलं आहे. या होत्या आजच्या ठळक घटना. धन्यवाद. आपण आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.